हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, दिलेल्या शुभेच्छांसाठी फार मनापासून तुमचे आभारी. समोर जो दिसतोय ना भाजीपाला, हा सगळा गावचा आहे, शेतातला. आईनं काय केलेलं होतं की त्यांचं त्यांना आणि माझं मला. आई देताना <laughs> दोघांना सेपरेट सेपरेट देते. कधी असू दे, एकत्र काहीच धान्य वगैरे काहीच देत नाही, कारण काढून घेणाऱ्यालाही प्रॉब्लेम नको आणि देणाऱ्याला प्रॉब्लेम नको. त्यामुळे ती तिच्या हिशोबाने देते. तो आलेला होता माझ्याकडे, मग मी स्वच्छ धुतला, पाणी निचरायला वगैरे ठेवलं आणि पहिला करत आहे देवपूजा. शनिवारचा दिवस आहे. शनिवारच्या दिवशी मुलं लवकर जातात, त्यामुळं म्हणजे डब्याचं तर टेन्शन नसतं. सकाळी काय तर खाल्लं पिल्लं खातात, नसेल तर मग मी त्यांना वड्यासाठी पैसे देते. तुम्हाला सांगितलं की मी आठवड्यातून एक दिवस मी ठेवलेला आहे त्यांना, जो फक्त आणि फक्त त्यांना कॅन्टीनमधला वडा जो आहे तो खाण्यासाठी, आणि इतर वेळी मग आपला डबा वगैरे सगळं आहे. म्हणून मग स्वयंपाक म्हणलं लेट करूया. त्यात दादांच्या पण सुट्टीचं कसं काय आहे मी तुम्हाला पुढं जाऊन सांगेन. पहिला म्हणजे चला तुम्हाला जी काय देवपूजा जी आहे ती शेअर करावी. आणि ही एवढी फुलं बघून तुम्हाला आणि प्रश्न येतील तर प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्हाला खरंच सांगेन, त्याचं उत्तर मी आज दिलेलं आहे. दादांनी काय करतात काय ना ते सगळं पुढं सांगितलेलं आहे, पुढं जाऊन तुम्ही बघा. देवघरातील तांदूळ कधी बदलायचं ताई, हा मला प्रश्न असतो. नारळ कधी बदलायचा? नारळ खराब झाला तरच बदलायचा, अन्यथा मंगल कलशाचा नारळ अजिबात बदलायचा नाही. कंटिन्युली ठेवायचा, जोपर्यंत वाळत नाही, तडा जात नाही तोपर्यंत त्या नारळाला हलवायचं नाही. माझा जो नारळ होता ना तो असं वरचं केसरं सगळी पूर्ण कुजलेली होती. कुजलेली म्हणजे ते काय वेगळंच झालेलं होतं, तुकडं तुकडं पडत होतं, म्हणून मी तो नारळ बदललेला आहे. अन्यथा तुमचा नारळ जर चांगला असेल किंवा त्यातलं पाणी वगैरे आटलं तरी पण तुम्ही नारळ बदलू शकता. आणि त्याला मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुवार. तांदूळ कधी बदलायचे? तांदूळसुद्धा तुम्ही तसेच ठेवू शकता, फक्त काय आहे ना की खराब झाले तर बदला. आणि तुमची इच्छा मंगळवार, शुक्रवार, गुरुवार जर तुम्हाला बदलायचे असेल बदलू शकता. बरं, त्याचं काय करायचं तर त्याचा लगेच तुम्ही भात करा किंवा तुम्ही एखादी गोड खीर करा, त्याचा नैवेद्य पण दाखवा, तो प्रसाद म्हणून पण होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर एवढं सगळं होत नसेल तर थोडंसं तुमच्या तांदळामध्ये टाकून उरलेलं जे काय असेल ना धान्य ते पक्ष्यांना घाला. आपल्यात तसंच होतं, आपल्यात जेवढं काही पूजेतलं निघतं ते थोडंफार मी स्वतःच्या म्हणजे डब्यात पण टाकते, थोडंफार खाण्यामध्ये पण टाकते आणि थोडंफार पक्ष्यांना पण टाकते, म्हणजे सगळीकडे. असं तुमच्या हिशोबाने तुम्हाला जमेल तसं करा. तुम्ही जर रोज संत्र्याचा, मोसंबीचा ज्यूस जर पित असाल तर मॅन्युअली बनवताना जरा त्रासच होतो, पण जर तुम्ही अगारो रिजन्सी सायट्रस ज्यूसरने जर ज्यूस बनवला तर तुमचं काम खूप हलकं होऊन जाईल. तर मी तुम्हाला दाखवते, माझ्याकडे आलेलं आहे हे अगारोचं प्रोडक्ट. हे आहे 350 वॅटचं स्टेनलेस स्टील ज्युसर, ज्यामध्ये 100% कॉपर मोटर आहे, stainless steel filter, adjustable pulse filter आणि 2 कोन जे वेगवेगळ्या साईजमध्ये आहे. याच्यावर जे हँडल टाईप आहे तर याला म्हटलं जातं लिव्हर, ॲल्युमिनियमचं आहे आणि ग्रीप रबरचं आहे. यासोबतच येतात दोन वेगवेगळ्या साईजचे कोन, ज्यामध्ये वेगवेगळ्या साईजच्या सायट्रस फ्रूटचे ज्यूस तुम्ही काढू शकता. जर छोटा वापरायचा असेल तर तुम्ही छोटा वापरू शकता, मोठा पाहिजे तर मोठा वापरू शकता. छोट्याला प्लेस करूनसुद्धा तुम्ही लावू शकता.
पहिल्यांदा आहे हे स्टेनलेस स्टीलचं फिल्टर आणि यातील जो मधला पार्ट जो आहे तो तुम्ही काढूही शकता. दुसरा आहे ॲडजस्टेबल पल्स फिल्टर. यात जे जाळीचं साईज आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट कमी जास्त करू शकता आणि तुम्ही कोणत्याही कोनसोबत कुठलाही फिल्टर वापरू शकता. हे आहे 690 mlचं ज्यूस टँक्स आणि हे आहे सगळ्यात खालचा भाग जिथे ज्यूस येत नाही आणि टँकच्या एका बाजूला स्पाउट दिलेला आहे. तर हे तुम्ही वरती केलं तर ज्यूस जो आहे तो तुमचा आतमध्येच राहील आणि जर खाली केलं तर तो ग्लासमध्ये पडेल. हे ज्युसर येतं अँटी स्किड बेससोबत, जेणेकरून वापरताना हे तुम्हाला म्हणजे स्टडी राहील. यासोबतच येतं 6 AMPची पॉवर केबल आणि हे आहे याचं मॅन्युअल वगैरे, बाकी वॉरंटी कार्ड वगैरे खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर चला आता आपण ज्यूस बनवूया. तर पहिल्यांदा मी घेतलेले आहेत संत्री. सुरुवातीला जो कोन पाहिजे, आता संत्रीची साईज मोठी असेल तर मोठा घ्यायचा, छोटी असेल तर छोटा घ्यायचा. एकावर एक दोन्ही बसतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी आता जेवढ्या काही संत्री कट करून घेतलेल्या आहेत, तुम्हाला जर वाटलं तुम्हाला याच्यावर प्रेशर द्यायचं आहे, प्रेस जोरात करायचं असेल तर तुम्ही प्रेससुद्धा करू शकता. ज्यूस काढेपर्यंत ना स्पाउट जो आहे तो मी वरतीच केलेला होता. नंतर मी एकदम ज्यूस जो आहे तो मी माझ्या ग्लासामध्ये काढून घेतलेला आहे. कोणालाही जर प्यायचं असेल तर ते कोणीही हे वापरू शकतं. त्यामुळे मला हे आवडलं की बऱ्याच वेळेला बायकांना म्हटलं जातं की ज्यूस काढून दे, पण जर आपल्याकडे हे प्रोडक्ट असेल तर तुमचं तुम्ही काढा, तुमचं तुम्ही घ्या आणि तुमचं तुम्ही प्या. क्लिनिंगलासुद्धा खूप सोपं आहे. तर आता मी छोटा घेतलेला आहे कारण लिंबू जे आहे त्याचा रस थोडासा मी करून ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी बरोबर त्या छोट्या कोनवरती मी ठेवलं आणि बस इझिली जसं आता आधी पण प्रेस केलं तशाच पद्धतीने अगदी पूर्ण खरडून काढलं जातं आणि आपल्याला चांगल्या क्वांटिटीमध्ये जो काही ज्यूस आहे तो मिळतो. संत्री, मोसंबी, लिंबू अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही कामाच्या वेळेला वापरू शकता. सगळं झालं की आपल्याला बटन बंद करून पिन काढायची आहे. आणि आता हे क्लिनिंगला तर किती सोपं आहे बघा. हे जी भांडी आहेत एकदम अशी क्लीन आहेत, याला कुठे जास्त रगडावं लागत नाही, काही लागत नाही आहे. साधा आपला जो डिशवॉशर आहे तो आपण घेऊ शकतो, नॉर्मली जे काही लिक्विड आहे ते, आणि त्यानं बस आपण हे क्लीन करू शकतो. असो, हे जर अगारोचं प्रोडक्ट जर माझ्या कुठल्या ताईला पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोडलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. आणि माझ्यासाठी खूप बेस्ट ठरत आहे कारण माझीही मुलं सकाळी जाताना फळं खात होती, त्यामुळे मलाही आता सोयीस्कर झालं की त्यांना द्यायला. काल कमेंट होती की का गं तुम्ही सागर दादाला ओवाळलं नाही आहे दोघींनी पण नुसताच केक कट केला. तर बड्डे म्हटले की आम्ही पहिला बड्डे तर करत नव्हतो, खरं सांगते. ज्याच्या त्याच्या आता बायका बड्डे करायला लागलेत आणि नवरे बड्डे करायला लागलेले आहेत. म्हणजे आता जर आमचं पहिलं बघायला गेलं तर आम्हाला बड्डे माहीत पण नव्हता. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा नवऱ्याने बड्डे केला आणि त्या नवऱ्याचा बड्डे आम्ही करतोय. आणि सागरचं पण तसंच आहे, सागरचा बड्डे बायको करते आणि बायकोचा बड्डे सागर करतोय, असा प्रकार आहे. त्यामुळे ते ओवाळणं वगैरे, हां लग्नाचा वाढदिवस असेल तर तेव्हा मात्र ते ऑप्शन वगैरे करतो, पण बऱ्यापैकी असं वाढदिवसाला नाही करत आणि तेवढं डोक्यात पण आलं नाही खरं सांगायचं. पण तुम्ही प्रेमाने आम्हाला जो ओरडला ना, भारी वाटलं तुमच्या कमेंट करून. दुसरं म्हणजे तुझं वय किती आहे ते पण झालं, ते माझं सागरचं क्लिअर झालं. पण अजून एक प्रश्न होता की तुझं लग्न किती वर्षी झाले, तुझं 35 वय, तुझी पोरगी 10वीला.
आज त्या हिशोबानं तुम्हाला थोडंसं आतल्या गोष्टी पण सांगते की बघा, 10 एप्रिल 1991 माझा जन्मदिवस आहे. त्याच्यामध्ये सांगते, तिथून जवळजवळ 12वीपर्यंत माझं शिक्षण झालं. लग्नाचं असं काहीच नव्हतं डोक्यामध्ये, पण ते म्हणतात ना, देव अक्षदा घेऊन उठला की म्हणजे कोणाचंच काही चालत नाही आहे. 12वीची एक्झाम वगैरे देऊन मी आलेले होते आईकडे सुट्टीला. सगळ्यांचं सवस असतं, आमचं उलटं होतं. सगळे इकडून आजोळी जातात, आम्ही आजोळून आईकडे सुट्टीला. आणि तिथेच माझी जी एक चुलत चुलती आहे ना, तिने ते स्थळ आणलेलं होतं. आणि हे पण स्थळ तुमचे दादा दुसऱ्याला बघायला आलेले होते, ते काय मला बघायचं म्हणून आलेले नव्हते. त्यांनी दुसरी एक मुलगी होती, ती मुलगी बघायला आलेली होती. आमचं डोक्यातच नव्हतं त्यांच्या. आणि ती मुलगी बघायला गेल्यानंतर त्यांना ती मुलगी काही आवडली नाही. तर ती मुलगी आवडली नाही आहे, मग ते चाललेले होते. आणि माझी चुलती जी आहे ना, माझी चुलती आणि तुमच्या दादाची सख्खी चुलती, ह्या सख्ख्या बहिणी बहिणी होत्या. मग ते बोलणं झालं की बाबा असं असं आलते आणि असं असं चाललो आहे वगैरे. तर ती माझी चुलती कशी म्हणली जाता जाता की अरे थांबा जरा इकडे या, माझ्या म्हणजे जावेची मुलगी आहे, सुट्टीला आलेली आहे, आता 12वी झालेली आहे, आता लग्नाचं पण वय आहेच की, आणि बघा पटलं तर पटलं, <laughs> झालं तर झालं, करा, असं तसं झालं. मग आईला विचारलं तर आई म्हणली ठीक आहे, आता 18 वर्ष पूर्ण झाले तर आपल्या मिडल क्लास लोकांचं कसं असतं माहिती आहे ना, येऊ दे, येऊन बघू दे वगैरे असं सगळं झालं. पण पहिला फोन होता तो आजीला होता, मामांना होता की बाबा स्थळ आले दाखवू दे का वगैरे. आजीचं पहिलं असं होतं की माझ्या हिशोबानंच होणार, मी म्हणेल तिथंच द्यायचं, नाही तर नाही. आणि बाकीच्यांनी जर पसंत केलं आणि तिथं जर चुकीचं निघालं तर आजी त्याला फाडूनच खाणार होती. त्यामुळे माझी जी काही जबाबदारी होती आजीकडेच फक्त दिलेली होती. ना माझ्या मालक आई वडील होते, ना माझे मालक मामा होते, कारण सगळी घाबरून होती. जर हिच्या हिशोबात जर कुठला निर्णय चुकला तर ही काही आपल्याला सोडत नाही आहे. कारण आजीचं आणि माझं बॉन्डिंग तुम्हाला माहीत आहे पहिल्यापासून, त्यामुळे तिच्या हिशोबाने सगळं होणार होतं. आणि मग ते आलं, ते आजीला पटलं. तिथून पुढची आता भरपूर सारी स्टोरी सांगेन तुम्हाला एकदा कधीतरी. मी खूप खुश आहे, कारण माझ्यामध्ये 6 महिने झालं, 6 महिने झालं काय सुट्टीचा नामोनिशाण नाही. सोमवारची पण सुट्टी धड नव्हती. म्हणजे आता भरपूर दिवसाचा काळ असा झाला की नुसतं त्यांचं भागमभाग. तुम्ही बघितले गावाकडे काय कार्यक्रम आला तर आलं नाही, काय नाही. म्हणजे कुठं असेल खूप इमर्जन्सी असेल तरच येणार, नाही तर मग जातो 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 असं केलं. पण आता सांगते, लक्कीली हातातील त्यांची जी कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते आता पूर्ण त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि आता सध्या पुढची कामं सुरू होईपर्यंत एक 4-5 दिवसाचा टाइम आहे.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हम उमरसनी खूप सारं प्रेम. तर आज आहे
मला कुठं कुठं नेणार, सुट्टीचा काय काय प्लॅन करणार तेवढं बोला.
तर आज सुट्टी आहे, काही कामं कोटेशन दिलेले आहेत ती ठरसपतूर आपण जरा घरात रिलॅक्स आहोत. रिलॅक्स म्हणण्यापेक्षा कुणाच्या तरी अंडरखाली आहोत. तर हुकुम मेरे आका म्हणायची आता आपल्याकडे वेळ आलेली आहे. जे आपले बॉस होम मिनिस्टर जे आपल्याला आज्ञा देतील ते आपल्याला पाळली पाहिजे या 2-3 दिवसात. तर असो, होम मिनिस्टर जिंदाबाद.
सुट्टीचं ना घेऊन जाणार तुम्हाला बघा. एकतर काय खरेदी असेल, काय बाजार वगैरे आणायचा असेल,
बाजार सोडून बोल. बाजार मला काय आणायचं नाही, आणलेला आहे परवा.
जर मला एखादी गोष्ट आणता येत नसेल तर ती धरायसाठी तुम्हाला घेऊन जाण्यात येईल.
हां, तर हमाली तयार आहे. झाडांबद्दल, झाडांना काय घालता एवढी फुलं येतात तुमच्या झाडाला?
आता परवा पण व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं आहे की जे ऑर्गॅनिक खत मिळतं आपल्या इथं.
ते खत दाखवा, तो कारखाना दाखवा जरा.
बरं ठीक आहे, कारखाना दाखवायला काही नाही. मी त्यांना विचारलं की तुम्ही ऑनलाईन म्हणजे मागितलं तर एखाद्याला पाठवाल का, तर ते म्हणले की माझं एकतर होलसेल मोठं म्हणजे जवळजवळ 50 किलोच्या गोणी जे असतात ते रोजचे ते 2-3 2-3 ट्रक पाठवतात. ते म्हणले मी हे किरकोळ धंदा करत नाही, तुम्ही करा. मी म्हणलं मला माझ्या धंद्यातून वेळ मिळत नाही, ते कोणी करायचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तुम्ही मातीत जी माती वापरते ना ती माती भुसभुशीत असावी. त्यात थोडीफार तुमचे काय म्हणतात त्याला, समुद्राची ती पांढरी वाळू असते, ती पांढरी वाळू मिक्स करून ऑर्गॅनिक खत 30% घालायचं त्यात. काय ऑर्गॅनिक खत घालायचं लागवड तुम्ही लावताना झाडं, आणि वरचेवर म्हणजे एक 15 दिवसातून थोडंसं त्याला हलवायचं वरून. का तर जे माती आपण पाणी घालून घट्ट होते त्यामुळं काय होतं की खालच्या ह्याला हवा पोचत नाही किंवा ऑक्सिजन मुळांना पोचत नाही. तर त्यासाठी थोडंफार खुरपणं पण गरजेचं आहे. तर ते खुरपत राहायचं, तुमची झाडं व्यवस्थित राहतील. नीम ऑइल आणि प्लांट ग्रोथ म्हणून एक बॉटल आली होती, जसं की आपण ऑर्गॅनिक हे बघायला गेलतो, त्या बॉटलमधली असं फवारणी म्हणजे ते 20 ml आणि ते नीम ऑइल 20 ml असं करून 2 लिटरला 20-20 ml घालून आपण झाडावर फवारणी करतो.
दाखवले मी व्हिडिओमध्ये ती
त्यामुळं झाडांना म्हणजे कीड लवकर लागत नाही, मुळात कीड लागत नाही. त्याच्यानंतर त्याची म्हणजे पानं पण हिरवीगार राहतात, ग्रोथ चांगली राहते त्याची.
आणि घरातला निघालेला जो काय भाजीपाल्याचा कचरा आहे तो नेऊन कुजवला जातो.
हां, तो आणि सगळ्यात काय म्हणते, जसं मी म्हणजे व्हिडिओमध्ये यूट्यूबवरून माहिती घेतली होती, शेणखत, शेण वाळलेलं जे शेण असतं ना ते शेण पाण्यात भिजत घालून त्याच्यानंतर आपला कांद्याच्या साली, टरफल जे असतात वाळलेली, वल्ली घालायची नाही, वाळलेली टरफलं, त्याच्यानंतर केळाच्या साली, काय हे ज्यावेळेस आपण पाण्यात भिजवतो आणि एक भिजवून एक 4 दिवस तसंच भिजवून ठेवायचं आणि त्यातलं पाणी एका झाडाला कमीत कमी 200 ml पाणी, ते पण पाण्यात मिक्स करून आपण आपले जो कॅन आहे 10 लिटरचा त्यात 1 लिटर मिक्स करतो, काय ते मिक्स करून सगळ्या झाडांना घालतो. किनारा गांडूळ खत पण मिळतं, खूप चांगलं आहे ते.
जे ते तुम्ही ज्यावेळेस लागवडीला वापरता आणि 15 दिवसातून एकदा का होईना ते गांडूळ खत घालत जावा, खुरपायचं आणि ते गांडूळ खत घालून मग वरून दुसरी माती टाकायची, ती खत त्या मातीत मिक्स होतं. तर असो, तुम्हाला माहिती मिळाली असेल. काळजी महत्त्वाची काय सांगतो तुम्हाला, तुम्ही रोज झाडांच्या सानिध्यात राहता किंवा तुमची त्याची केअर करता तर ती झाडंसुद्धा तुमच्या संग अटॅच होतात. मला जसं पाहिजे, म्हणजे माझी एक इच्छा असते, मी झाडं ज्यावेळेस हे करतो ना, काय रोज गेलो की माझ्या ह्या झाडाला कुठं फांदी आली का, किंवा बघा तुम्ही आता म्हणणार हे असं कधी होतं का, तर पण मला जाणवतं की त्या झाडाची ज्यावेळेस मी केअर करतो किंवा त्याला कुठं एक्स्ट्रा म्हणजे फांदी कुठं खराब झाली असेल, काय झालं असेल, ज्यावेळेस मी कट मारतो ना तर झाडं पण त्या पद्धतीनं फुलतात.
भावना असतात प्रत्येकाच्या.
म्हणजे काय, तर झाडं तुमच्या संग बोलल्यासारखी असतात, ती तुमच्या मनाप्रमाणे त्यांची ग्रोथ होती. यालाच काय की तुमची झाडासंग अटॅचमेंट असते, त्या पद्धतीने झाड पण तुमच्या संग अटॅचमेंट करतं. तर असो, हे झालं झाडांच्या बाबतीत. तर तुमच्या ताईची आता इच्छा आहे की कुठं फिरायला नेणार का, काय करायला नेणार, तर बघू काय प्लॅन होईल त्याच्यावर तर अवलंबून आहे. तरी आता सध्या माझे कामं आहेत, आजचा दिवस तर काय मी फ्री नाही. बिलं देणं, तुमच्या मॅडमचे काय पार्सल आले असतील तर ती पार्सल आणणं, त्याच्यानंतर आणि काय हो मॅडम तुम्हाला काय हवं आहे का?
ते बघा, ते जाऊन ते करेन येईपर्यंत मला काय विश्वास नाही तुमच्यावर, तुम्ही जावा तुमच्या कामाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आशा करते की बाबा तुम्हाला झाडांसंदर्भात जे काय होतं आणि बाकी लाईव्हमध्ये म्हणजे आता बघा थोडंसं करणार, आता सुट्टी आहेत म्हणल्यानं ते काही गबसणार नाहीत, ते झाडं तर येणारच आहेत, पुन्हा ते मिक्सिंग होणार आहे, त्यावेळेला मग ती माती, ती वाळू, तो खत, हे त्यांनी कशा पद्धतीने केलं, काय काय केलं, कितपत मिक्स केलं, ह्या सगळ्या गोष्टीचे जे व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला मी नक्की देईन. म्हणजे ते तुम्हाला लाईव्ह दाखवेन की बाबा कसं आहे काय आहे. तोपर्यंत जर तुमचे काही प्रश्न असू दे, छोट्यातले छोटे मोठ्यातले मोठे, मला कमेंट करून हे करा. असं मी बनवत ते बटाट्याची भाजी, त्याच्यासाठी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहेत, शेंगदाणे घेतलेला आहेत, सोबतच जिरा आहे, तीळ आहे, धनं आहे आणि थोडंसं खोबरं आहे. हे सगळं मी व्यवस्थित अगदी ब्राऊन होईपर्यंत तरतरीत तेलामध्ये भाजून घेतलं. त्याचा मसाला जो आहे तो तयार करून घेतला. आणि हा जो म्हणजे बटाट्याचा रस्सा आहे किंवा लप्त भाजी पुरीबरोबर खूप छान होते. मी माझा पुरीचाच बेत होता, फक्त पहिला मी भाजी करून घेतली, पुऱ्या ज्या आहेत त्या नंतर करायच्या म्हटलं. कधी कधी असं वाटतं ना की म्हणजे ते ज्याची फरमाईश येईल, आपल्या घरात फरमाईश करणारे फार कमी आहेत, पण जे जे कोणी फरमाईश करेल त्याच्या हिशोबानं आपल्याला आहे. आता आपण घरात असतो त्यामुळे मग मी करते बाबा, त्यात माझं मी रेसिपी पण तुम्हाला द्यायचं होते, सोबत त्यांना पण खायला घालायचं होते, पण जे बाहेरून येऊन वर्किंग वुमन असतात त्यांना थोडंसं अवघड जातं. असं मसाला जो आहे तो व्यवस्थित सगळा भाजून घेतला आणि जो बटाटा होता ना तो व्यवस्थित कुस्करून आपण टाकू शकतो किंवा कट करून टाकू शकतो, पण मसाला जेवढा आपण चांगला भाजू तेवढी भाजी चवीला पण होते आणि दिसायला पण छान होते.
माहिती आहे?
हां.
तबकडी आणले, तबकडी.
तबकडी? तबकडी म्हणजे काय ते मला सांगा.
UFO.
हा.
काय म्हणते त्याला? UFO, एलियनचे हे नसते का, स्पेसशिप.
अरे देवा, ह्याला इथनं काढले, येऊ दिलं नाही, आडवं येते म्हणून तिकडून गेले आडवं. हां. अरे ना, आवाज कमी कर.
एलियनची शिप आणली.
एलियनची शिप, तबकडी बघू. हा, तो ह्यो जादू जाऊन बसलेला तो.
हा, बघ कसली. कशासाठी आणले?
हा, बायकोला घालून वर ढगात पाठवायला.
त्यात बसशील का तू? तर हे आणले आपल्या फ्रीजसाठी.
हा. पण आता सगळ्यालाच आणावं लागणार.
याला म्हणलं, मामानं सांगितलं त्याच्या.
हा. हा.
काय आणलं रे? Home theatre.
हा.
होम थिएटर आणले म्हणल्यावर का नाही, त्यानं कुणाला विचारलं सुद्धा नाही, त्यानं बॉक्स
वाजलं का रे?
आणि सांगते पोरा.
लावाय गेलाय.
नाही, पोराला माझ्या गंडवून सांगायला लाईट पडते आणि प्रकाश पडतो. हा सगळ्यात हे ना आगाव आहे.
पिन लावायची.
कुणीकडे लावायची पिन?
ए भैयाला पाणी टाकलं की चटणी दिसली मोठी होती.
नाही, बोला की, मला माहित नाही.
अरे, पिन आपल्या त्या ह्याच्यात लावायची.
हा.
आणि फ्रीजची पिन आहे की नाही, ती यात घालायची.
अच्छा अच्छा अच्छा, मी तेच म्हणलं, ते आपल्याकडे ना जागा तेवढा नाही, दोनच प्लग होतं, दोन्हीत पण हे आहे, मग हे लावायची कुठं म्हणलं हो.
मी भैयाने खाली काय लपवली बघ.
म्हणजे यातून सप्लाय जो आहे तो करतं हे याच्या हिशोबानं.
हे ह्याच्या हिशोबानं.
हा.
कमी येऊ, जास्त येऊ.
हा.
हा त्याला जेवढं पाहिजे तेवढं सप्लाय.
जेवढा हा. कितीला बसलं हे?
हे कितीला बसलं रे आपल्याला?
2400.
हे 2400 रुपयाला.
बर, 2400ला बसलं ना, किती?
ऍक्च्युली किती रे? 2700 किंमत आहे ना? 2700 रुपये किंमत आहे.
हा.
ते कमी करत नव्हता.
हा.
ते तुझं चॅनल बघितल्यावर त्यानं कमी केलं.
ऐक बघ, चॅनलचा फायदा आहे की म्हणायचं.
हा.
माझं
आमच्या मागं लागला काय की आमचं प्रमोशन करा.
हा. हा, आम्ही वापरतो पहिला तुमच्या वस्तू म्हणा.
मग तेच त्याला म्हणलं.
आम्ही वापरल्याशिवाय काय करत नाही हे
हे वॉरंटी कार्ड हे जपून ठेवायचं.
एक वर्षाची एक वॉरंटी.
5 वर्ष.
हा, 5 वर्ष झालं तर ते भरून देणार.
5 वर्ष वॉरंटी आहे. 5 वर्षात काय झालं तर रिप्लेस.
हा हा, बिल पण द्या मग.
रिपेअर करून देणार.
हा, मग
त्यामुळं हे जपून ठेवायचं, 5 वर्ष जपून ठेवायला पाहिजे भाऊ.
मग असलं आणून इथं पण बसवलेलं बरं की.
तुझ्या पण बसवलं.
हा, मग इथं पण प्रॉब्लेम आलाय म्हणतो ते ना, वॉशिंग मशीन वगैरे.
कशा कशाला बसवतीस?
कशा कशाला बस
तुला एक बसवायला पाहिजे, तू कंट्रोलच्या बाहेर आहेस.
काय म्हणतात मग दाजी, मला एक बसवाय पाहिजे.
त्या विजेसारखी भडकली की
रात्रीची लाईट ये जा करतेस काय?
काय झालं?
रात्रीची लाईट ये जा करतेस काय?
तसं नाही, तू कंट्रोलच्या बाहेर आहे म्हणतात रे.
हे येत आहे इथे.
मला म्हणाल तर आवाज येते पूर्ण, बल्ब हलत्यात, इथनं लेझर निघतात, ते सगळं ते निघतंय.
बल्ब काढ बघू, बल्ब कसला आणलेला आहे बघू. कितीला बसला एक बल्ब?
80.
का का जात नाही?
बघू.
हे बोला या तीन.
हा, थांब रे बाळा.
तीन LED असतात बारके.
हां.
जोडा त्याच्यातून देते की.
वर ठेवून तेच परत का सारखं सारखं हलवायचं.
ए, इथं नको बाबा, एक फिटिंग करून ठेवा ते. तिकडून तिकडून नको बाबा.
वायर खाली कसं काय गुंतवले का बघा पाहिजे ते पिना बिना.
थांब बाबा, माझं कपाचं पाडशील.
नाही गुतली, तेवढीच आहे. काढ नका, काढ नका.
तेवढीच आहे.
मग एक काम करा, सगळ्यात बेस्ट खाली टाका, मागं ठेवा ती.
बघा, मध्यंतरी मी तुम्हाला फ्रीजबद्दल बोललेले होते, त्यावेळेला बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की ताई हे करून घे, तर ते आत्ता झालेलं आहे. ते पण कसं की सागर आणि ते गेलते, त्यांचं काहीतरी काम होतं पुढचं, त्यासाठी दोघं गेले होते आणि तसेच ते गेले गांधीनगरला. आणि हे काय आहे, हे शिवानीनं दिलेलं आहे तांदळाची भाकरी. तिनं बहुतेक पहिल्यांदाच घरी बनवलेली आहे बहुतेक <laughs> तांदळाची भाकरी. ती इकडं पण दिलेली होती टेस्टला. पातळ एकदम छान असतात तिच्या मऊसूत अशा भाकरी. आणि त्याच्यानंतर ती बटाट्याची भाजी आहे. असो, चला आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मनापासून सांगते, जाता जाता लाईक करा. पुन्हा एकदा आभारी सर्वांना.
काय ग?
श्री स्वामी समर्थ.